तर मी हे सांगेल की अनेक वेळेस आम्ही या टाकी गळतीसाठी पत्रव्यवहार केलेला आहे, पण हे
नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र A1 news. पाहूया आजचे काही ठळक घडामोडी. बातमी उल्हासनगरतून आहे. उल्हासनगरमध्ये पाणी पुरवठा करणाऱ्या टाकीलाच गळती. उल्हासनगर शहरात विविध भागात पाणी पुरवठा करणाऱ्या महापालिका पाण्याच्या टाकीला गळती लागून हजारो लिटर पाण्याची नासाडी होत आहे. कॅम्प क्रमांक 4मधील कुर्ला कॅम्प परिसरात लाखो लिटरची क्षमता असणारी पाण्याची टाकी आहे. याबाबत स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी आवाज उठवूनही महापालिकेने काही कारवाई केली नाही. टाकीची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
तर मी हे सांगेल की अनेक वेळेस आम्ही या टाकी गळतीसाठी पत्रव्यवहार केलेला आहे, पण हे वॉटर सप्लायचे जे अधिकारी आहे कुठलंही लक्ष देत नाही आहे. तुम्ही बघू शकता, मोठ्या प्रमाणात गळती आहे, या ठिकाणी वस्ती आहे, तर या गळतीमुळं कुठलीही मोठी हानी होऊ शकते.
किती दिवसापासून ही समस्या आहे?
हे अनेक वेळ बांधल्यापासून मला वाटतं आहे. हे इथले रहिवासी आहेत आणि आम्ही पत्रव्यवहार पण केला आहे. तुम्ही बघू शकता, 2022ला या ठिकाणी जे अधिकारी होते त्यांनाही आम्ही निवेदन दिलं होतं, पण हे जे अधिकारी आहे कुठलंही लक्ष देत नाही साहेब.